हॅलो, आज जरा बाहेरचा व्ह्यू घेऊन मी ब्लॉग बनवते. So this is about the post update की त्या स्कॅमनंतर नक्की झालं काय. सो त्याच्या आधी काहीतरी झालं, ते पण मी सांगते. सो जसं मी हा व्हिडिओ टाकला तेव्हा माझ्या फ्रेंड्स वगैरेला कळलं की भाई असं झालं आहे आणि त्यांनी मला विचारलं किती अमाऊंट आहे. सो माझी अमाऊंट काय पाच हजारपेक्षा जास्त नव्हती, पाच हजारपेक्षा कमी होती. तर ते म्हणले की भाई तू का नादी लागते, एक तर तिकडची लोकं पिसाळल्यासारखे वागतात, तू कशाला त्यांच्या नादी लागते, उगाच कोणतरी धरायचं बिरायचं. आणि इथे एकतर एवढं बँगलोरचे केस आपल्याला असे ऐकायला भेटतात ना, मग मला पण असं झालं तर माझी पण थोडी फाटली नाही का की यार एखादा सायको निघाला नाही का, आणि अं, त्याने काय असं त्रास बीस दिला तर आपल्याला, आणि इथं नाही आहे असं एवढा लोकल सपोर्ट. सो माझी थोडी फाटली, पण मी म्हटलं भाई आपण आपण का घाबरायचं, आपण लढायचं भाई, आपण तर त्यात Marathi people, why why fear भाई, वाय फिअर. तर मला असं थोडं हे झालं. आणि आजकाल एकतर छावा मूवी येतोय आणि त्याच्यामुळे ते बघून, आणि आम्ही मी आणि चैतन्य आम्ही ते हंबीरराव अ, पावनखिंड ती सिरीज आत्ता पाहतो, तर आम्ही फुल हाईप्ड असतो हं आजकाल की भाई आपण मराठा, आपण मराठी, आपण, आणि असायलाच पाहिजे ना, आपण आहोतच, म्हणजे there is nothing to be ashamed of, right. आपण आपण प्राऊड असायलाच पाहिजे या सगळ्या गोष्टींचा. तर मग मी म्हटलं की भाई मी का घाबरू, मी नडणार, काय करणार आहे तो, काय जे काय असेल आपण बघून घेऊ, चला आपण नडायचं. मी तर ठरवलं भाई मी तर नडणार. आणि अं, काय झालं होतं, एक तर मी मुलगी आहे ना, सो माझे स्टॉकिंग स्किल्स कसे जरा वाढीव आहेत, प्रत्येक मुलीचे असेल, so every girl can relate to this. So झालं असं की अं, मी त्या पेजवरती गेले, ते फक्त सेवन पीपल्सला सेवन पीपलला फॉलो करत होते. सो मी जाऊन चेक केलं, तर त्यात एक जण मला त्याचा ओनर सापडला, तर मी त्याला मेसेज केला. आणि ओव्हरनाईट काय झालं, सकाळी त्याचा मला मेसेज आला की hi, I just now saw your stories, I am so sorry, असं तसं, तुमचा रजिस्टर्ड नंबर कुठला सांगा, मी दोन मिनटात रिफंड करतो. आणि मी त्याला पाठवलं आणि मी त्याला स्क्रीनशॉट्स पण पाठवले की मी, आणि त्याला एकदम शिस्तीत, एकदम शिस्तीत बोलते एकदम मी लोकांसोबत बोलताना, मी त्याला शिस्तीत म्हटलं की सर if चूक झाली तरी असेल ना जेन्युइन, काही प्रॉब्लेम नाही, माणूस आहे आपण, चुका होणार, पण एक कर्टसी असते रिप्लाय द्यायची, एक अकाउंटेबिलिटी असते की हा बाबा आमची चूक झाली, आम्ही तुम्हाला या या तारखेला या या टायमिंगपर्यंत पैसे रि रिटर्न करू. ओनर इथे एकदम शिस्तीत बोलत होता माझ्यासोबत की sorry ma'am, this happened, this was not supposed to be your experience. Full तो हे करतोय भाई, त्याचा बिझनेस वाचवतोय, कारण मी फुल स्टोऱ्या बिऱ्या टाकल्या होत्या ना, मी राडा केला होता. आणि अं, त्यांचे जे कोऑर्डिनेटर आहेत त्यांचे मला कसे मेसेजेस आहेत व्हॉट्सअपवर, सून will do सून. आणि I was about to type a paragraph की भाई तुमच्या आईची जय, मला टायमिंग हवा आहे, मला टायमिंग हवा नाही, मी टायमिंग देणार, मला त्या टायमिंगमध्ये रिफंड हवा आहे. सो पण मग त्या तो जो ओनर होता त्यानेच रिफंड केलं. त्याने ॲक्च्युली मला दोन मिनटात रिफंड केलं and all. So I was very happy. But again जेव्हा काल मी ह्या सगळ्या स्टोऱ्याज टाकल्या तेव्हा मला माझे म्हणजे पुण्यातलेच हे मित्रमैत्रिणी त्यांचा मला मेसेज आला की ॲक्च्युली हा स्कॅम खूप जणांसोबत झाला आहे. लकीली मला रिफंड भेटला, मे बी मी नडानडी केली म्हणून I or or else I don't know. But माझे अजून एक फ्रेंड वगैरे होते, त्यांनी तर बुक माय शो वगैरे या साईटवरनं बुकिंग केली होती, तरी पण त्यांच्यासोबत स्कॅम झाला आहे. सो माझं एवढंच म्हणणं आहे की नेक्स्ट टाईम जर तुम्ही कुठल्या वर्कशॉपला जाताय किंवा कुठलीही ॲक्टिव्हिटीला जाताय तर कितीही लेजिट वेबसाईटवरनं वगैरे असू द्या, प्रीपेड, I know आता लोक प्रीपेडच घेतात, but you have to make sure that it's legit, because book my show वगैरे असल्या वेबसाईट्स वगैरेवरनं पण लोकांसोबत स्कॅम झालेले आहेत. सो अवघड आहे यार, खूप अवघड आहे आपलं आपल्या जनरेशनचं. सगळ्याच बाजूने आपली लागते भाई, हितनं तिथनं. आता स्कॅम्स पण व्हाय- एवढे व्हायला लागलेत. चायला आईवडिलांसोबत काय स्कॅम होतं, आपल्या अ, मुलाच्या नावाने फोन बिन कोण करतं तरी पण आपल्याला असे शिव्या घालतात. सो आपली तर सगळ्यांकडनं सगळ्याच बाजूने लागली basically. But yeah, this was the update. This is what happened. Wow, nice view. This is what has happened. तर ठीक आहे भाई, मी तर भाई केली जरा नडानडी, फाटली होती माझी टू बी व्हेरी ऑनेस्ट, की कारण भाई इकडचे लोक आहेत थोडे, म्हणजे मी असं आले आहेत ना एक्सपिरियन्स आपल्याला, म्हणून माणूस बोलतं.
लास्टली माझी थोडी फाटली, पण चैतन्य मात्र त्याच्या स्टँडवर उभा होता. त्याचं एकच वाक्य होतं, आत्ता आपल्याला लोकांनी दाबलं तर आपण असंच राहायचं का आयुष्यभर? तो तर फुल भाई नडानडीच्या झोनमध्ये होता आणि त्याच्यामुळे मग मी पण म्हटलं भाई अपने को तो नडना है.
खूप लोक असे मदतीला आले किंवा खूप लोक असे सपोर्टला आले. मला खूप छान वाटतं कधी कधी you know की आपली जी मराठी कम्युनिटी आहे ना, म्हणजे खूप जणांसोबत तर मी बोलत पण नाही, नुसतं असे ॲडेड आहे मी, बट मुली मुलं सगळे असे म्हणजे असे आले की यार होत असतं, it's okay, आमच्यासोबत पण झाले, आणि they are so supportive. तर मला काल खूप असं प्राऊड पण फिलिंग आलं की यार आहेत यार आपले लोक, सपोर्ट करतात भाई, ओळख ना पाळख सपोर्ट करतात आणि तीच खासियत आहे. असं म्हणतात की पुण्याचे लोक टोमणे मारतात, पुण्याचे लोक हे करतात, पण भाई रस्त्यावर एखादा पडला असेल ना आणि त्याला मदतीची गरज असेल ना, तर ते जनावर असो माणूस असो, आपल्या पुण्यातली लोक धावून जातात, हे मी पाहिलं आहे. So that I'm closing my today's vlog. I'll be back with some more exciting other videos. Of course, Bigg Boss Marathi आलंय भाई, असला कंटेंट येणार आहे ना, असला कंटेंट येणार आहे ना भाई, I am crazy up.
युजलेस म्हणायचं युजलेस म्हणा, I don't give a fuck. मला आवडतं बिग बॉस, मी बघते, मला मज्जा येते. So yes, I will be back. And of course Chhaava मूवीचे pre booking start झालेले आहे. सो तुम्ही जर अजून बुक केलेलं नसेल तर प्लीज. त्यांना माझा स्टोरेज फुल झाला आहे, माझी चूक नाही, सॉरी, गरीब आहे मी थोडीशी, होईल लवकरच अमीर. सो येस, छावाचे तिकीट आलेले आहे. जर तुम्ही प्री बुकिंग केलेलं नसेल तर प्री बुक करा भावांनो, जाऊन बघा बघा बघा. That's it, until next time. Not next time, उद्याच लगेच काहीतरी येईलच मी काहीतरी घेऊन. सो आणि काही सजेशन्स असतील तर please let me know in the comment box. Bye. Okay, with the sunset.